आणि यानंतर बातमी भिवंडीतून आहे. भिवंडीमध्ये दोघांची धारदार शस्त्रानं निर्घृण हत्या करण्यात आली आहे. भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष प्रफुल्ल तांगडी आणि तेजस तांगडी या दोन युवकांची हत्या करण्यात आली आहे. भिवंडी तालुक्यातील खारबाव चिंचोटी रस्त्यावरील खार्डी इथं ही घटना घडली. प्रफुल्ल तांगडी दोन सहकाऱ्यांसोबत कार्यालयात असताना रात्री 11च्या सुमारास 4 ते 5 हल्लेखोरांनी हल्ला केला. वर्षभरापूर्वी प्रफुल्ल तांगडीवरती हल्ला झाला होता.
भिवंडी तालुक्यातील अंजूर फाटा चिंचोटी या मार्गावरील खार्डी गावाजवळ या ठिकाणी एक धक्कादायक घटना घडलेली, ज्या ठिकाणी ऑफिसमधून बाहेर पडत असताना दोघांची हत्या या ठिकाणी करण्यात आलेली. हा धक्कादायक प्रकार जो आहे तो खर्डी गावामध्ये घडलेला आहे. विशेषतः 4 ते 5 अज्ञात हल्लेखोरांनी या ठिकाणी धारदार शस्त्रासह त्यांच्यावरती हल्ला चढवलेला होता आणि त्यामध्ये दोघांची या ठिकाणी हत्या झालेली आहे. शिवाय एक जण यामध्ये गंभीर जखमी देखील झाल्याची माहिती आहे. जो हल्ला झालेला आहे त्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मात्र संपूर्ण प्रश्नाचं उत्तर आणि हे जे आरोपी होते, जे हल्लेखोर होते, त्यांचं शोध घेण्याचं काम सध्या पोलीस करतायत. अनिल वर्मा, ABP माझा, भिवंडी.